नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, mission maharahstra police या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बघा मित्रांनो, आजच आपला रिझल्ट लागलेला आहे बारावीचा. बारावीचा result आल्यानंतर बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये असं आलं असेल की आता तर बारावी झाली, बारावी पास झालो, पुढे काय, पुढे मी नक्की काय केलं पाहिजे, हे सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला असेल. मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण आजच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. बारावीनंतर पोलीस दलामध्ये एक महत्त्वाची संधी येते, आपण पोलीस भरतीची तयारी करू शकता. बारावीनंतर police bharti करण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला लाभलेली आहे. बघा, याच्यामध्ये तुमचे बारावीचे मार्क्स किती आहेत हे मॅटर नाही करत आहेत, तुम्हाला कितीही पर्सेंटेज मार्क्स असू देत, फक्त पास असणं गरजेचं आहे. आज तुमचा रिझल्ट आलेल्या सर्वांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छाच आहेत, पण त्यातून अनेक विद्यार्थी मित्र हे पोलीस दलाकडे वळणार आहेत. त्यांच्यासाठी जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे की police bharti कशा पद्धतीनं केली पाहिजे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, तुमचा रिझल्ट आत्ताच आलाय, तर आपण असे बरेच विद्यार्थी मित्र असे असतात की चला ठीक आहे, थोडंसं एन्जॉयमेंट करूयात, मग नंतर परत अभ्यासच करायचा आहे किंवा तयारीच करायची आहे कुठली तरी, ठीक आहे. तर मित्रांनो, हा वेळ तुमचा तसा नाही आहे, कारण साधारणतः police bharti ही सप्टेंबर महिन्याच्या आसपास निघण्याची दाट शक्यता आहे. पण तुमच्याकडे जो वेळ आहे, आत्ता बारावी झाली त्याच्यानंतर तुमच्याकडे असणारा जो वेळ आहे हा खूप कमी आहे, म्हणून तुम्हाला आत्तापासूनच कमी वेळामध्ये जर जास्त चांगली तयारी करायची असेल तर आत्तापासूनच तुम्हाला वेळ न वाया घालवता पूर्णपणे फोकसने police भरतीकडे आपण वळलो पाहिजे, ठीक आहे. जो काय अभ्यासक्रम आहे तो समजून घ्यायला तुम्हाला वेळ जाऊ शकतो, समजतंय, किंवा ग्राउंडची तयारीसाठी वेळ जाऊ शकतो. पुढे पावसाळा आहे तरीसुद्धा तुम्हाला तयारी करायची आहे, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्येच जर आपल्याला सिलेक्ट व्हायचं असेल तर आपल्याला ही चांगली सुवर्ण संधी आहे, कारण वेळ कमी आहे तुमच्याकडे. परंतु जर तुमचा अभ्यासाचा आत्ता एक जो टच आहे बारावीचा, कारण सर्वांनी जास्त अभ्यास बारावीला केलेला आहे, तीच सवय एक चांगली सवय तुम्हाला इथं पोलीस दलामध्ये सुद्धा कामी येऊ शकते, पोलीस भरतीसाठी सुद्धा ती कामी येऊ शकते, ठीक आहे. म्हणून चांगल्या पद्धतीनं जो आत्ता अभ्यास ज्या पद्धतीनं तुम्ही करत होतात पेपर एक महिन्यापूर्वी, ठीक आहे, तोच तसाच अभ्यास आणि थोडंसं त्याच्यामध्ये ॲड ग्राउंड मैदानीची तयारी जर चालू केली तर येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये नक्की सिलेक्ट व्हाल, ठीक आहे. म्हणजे बारावीनंतरच लगेचच आपल्याला एक सरकारी नोकरी मिळू शकते, त्यासाठी तुम्ही नक्की हा पोलीस भरतीचा विचार करा, ठीक आहे. बाकी अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत जोडले जा, mission maharashtra police या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळी जी काही येणारी माहिती आहे पुढे ती मिळवता येईल, ठीक आहे. धन्यवाद.